दिवसा होतोय गाड्यांचा पाठलाग तर रात्री भडकतंय टोळी युद्ध. कोयना वसाहत परिसरात मोकाट कुत्र्यांची दहशत. दुचाकी, फोर व्हीलरसह लहान मुले व ग्रामस्थांच्याही पाठीमागे लागत आहेत कुत्री. मोकाट कुत्र्यांच्या दहशतीमुळे अपघात होण्याच्या शक्यता वाढल्या. कराड कोयना वसाहत परिसरात सध्या मोकाट कुत्र्यांची मोठी दहशत असून ठिकठिकाणी मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. ही मोकाट कुत्री दिवसा व रात्रीसुद्धा फोर व्हीलर, टू व्हीलर यांच्या पाठीमागे लागताना पाहायला मिळत आहेत. यामुळे दुचाकी स्वारांची चांगलीच तारांबळ उडत असून गाडी वेगात पळवण्याच्या नादात अपघात होण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. दरम्यान या मोकाट कुत्र्यांकडून शाळेत जाणारे तसेच बाहेर फिरणाऱ्या लहान मुलांवर हल्ले होताना पाहायला मिळत आहेत. याचबरोबर मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांच्या पाठीमागेही ही मोकाट कुत्री लागत असल्याने नागरिकांची पळापळ होत आहे. कोयना वसाहतीत या मोकाट कुत्र्यांकडून दिवसा गाड्यांचे पाठलाग होत आहेत, तर रात्री विविध सोसायटीमधील मिळून कुत्र्यांचे टोळी युद्ध भडकते. काही नागरिकांवर तसेच महिलांवर व बालकांवरही कुत्र्यांनी हल्ला करण्याची उदाहरणे पाहायला मिळत आहेत. या मोकाट कुत्र्यांच्या दहशतीमुळे कोयना वसाहत परिसरातील वाहनचालक तसेच नागरिकांमधून दहशतीचे वातावरण पसरले आहे. या मोकाट कुत्र्यांचा ग्रामपंचायतीने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी वाहनचालक तसेच ग्रामस्थांमधून होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.